लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीला मोठा धक्का काँग्रेसचे अंबरनाथ शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रदीप पाटील यांचा शिंदे गटात प्रवेश खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कामावरती प्रभावित होऊन केला शिवसेनेत प्रवेश प्रदीप पाटील यांच्या समवेत सहा माजी नगरसेवकांचा शिंदे गटात प्रवेश आज वर्ष नगरसेवक आहे आणि नगरपालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून पण काम केलं पण आम्हाला जी मदत खरी म्हणून आम्हाला शिंदेसाहेबांनी द्यायला सुरुवात केली पालकमंत्री म्हणून मं। नंतर नगरविकास मं। मंत्री म्हणून आणि आज मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी खासदारांच्या मार्फत कामं केली आणि आपले लाड खासदार श्रीकांजी साहेब यांनी जी आमच्या अंबरनाथमध्ये विकास घडवलेला आहे त्या विकासाला आणि शिंदेसाहेबांचा जो वेळ प्रत्येक वेळ ते अंबरनाथला दे देतात आणि त्याचबरोबर खासदार मला वाटतं कुठेच असे प्रचार होत नसेल महाराष्ट्रात असा प्रचार आपल्या अंमनाथमध्ये खासदार गोंधलीला भेटून प्रत्येक नागरिकाची भेट आणि विचार खूप करतात असे आम्ही पहिल्या आयुष्यात पाहिलेलं आणि माझ्या तारखीत जरी बेचाळीस वर्षात मी पहिल्यांदा असं पाहिलेलं आहे का खासदार प्रत्येकाच्या कार्यालयाने कुठेतरी उभे राहतात आणि त्यांनी जी डेव्हलपमेंट केली यालाच आम्ही गुण आलेलं आहे आणि कारण की अंबरनाथचा विकास हाच आमचं ध्येय आहे आणि जर खासदार या पद्धतीने आज त्यांनी एवढा निधी आणलेला का पुढचे पाच वर्ष देखील संपणार नाही एवढा निधी हे अंबरनाथ शहराला मिळून दिलेला आहे आणि त्यांची पुढची वाटचाल आमच्यामार्फत आम्ही आल्याने अजून आम्ही त्यांना बळ देऊन त्यांची पुढची वाटचाल चांगली करून देऊ आणि आम्हाला अपेक्षा आहे पुढचं केंद्रीय मंत्रीपद त्यांना मिळेल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आमची संपूर्ण काँग्रेसची ताकद त्यांच्यात विलीन करून त्यांना पुन्हा आम्ही भरपूर प्रत्येक निवडून देऊ अशी मी त्यांना गवाई देतो धन्यवाद अमरनाथचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक प्रदीपजी पाटील आणि त्यांच्याबरोबर बाकी सात माजी नगरसेवकांचे आहे हा माझे मुख्यमंत्री प्रदीप शेवट आहे ती शिवसेनेमध्ये प्रवेश केली मी प्रदीप पाटील साहेबांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश जो आहे हा केलेला आहे शिंदेसाहेबांच्या कामाकडे पाहून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब ज्या प्रकारे गेल्या दोन वर्षामध्ये या महाराष्ट्राची धुरा देवी सांभाळलेली आहे ज्या प्रकारे शिंदेसाहेब काम करतात ज्या प्रकारे जे आहे हे डेव्हलपमेंट पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतो मला वाटतं हे पाहून जे आहे हे प्रदीप पाटील साहेबांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रदीप पाटील जे आहे फक्त नगरसेवक नाही त्यांचा प्रभाव जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या अंबरनाथ नगरपरिषदेच्या हद्दीमध्ये म्हणजे मुख्यतः वेस्टमध्ये आणि त्याचबरोबर पूर्ण अंबरनाथमध्ये देखील आहे गेले अनेक वर्ष ते काँग्रेसमध्ये काम हो जे आहे हे काँग्रेसचं काम अंबरनाथमध्ये करत होते पण आज शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे त्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांच्या प्रवेशामुळे जे आहे हे शिवसेनेला अजून बळकटी जी आहे ती अंबरनाथमध्ये मिळालेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांनी त्याचबरोबर वेगवेगळ्या सैलच्या अध्यक्षांनी महिला आघाडीने प्रवेश केलेला आहे त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद ही भविष्यामध्ये खूप वाढणार आहे आणि आत्ता होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला तर त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणारच आहे पण भविष्यामध्ये कॉर्पोरेशनमध्ये दे देखील जी आहे ती प्रदीप पाटलांची जी आहे ही शिवसेनेला खूप मोठी मदत जी आहे ये ये ती येथे होईल मी त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो त्यांना खूप खूप त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो अहमदनाथमधील काँग्रेसचे नगरसेवक आणि हो काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक हो। महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून अंबरनाथ मध्ये प्रदीप पाटील गेले अनेक वर्ष काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विकासाची अनेक कामं त्यांनी केली नगरपालिकेच्या माध्यमातून आणि त्यांचे नगरसेवक आता कोण घ्यायला ना ना नाही सगळे अख्खी ना काँग्रेस म्हणजे एक करू सगळ्यांना मदत करणारा कार्यकर्ता म्हणून प्रदीप पाटील यांची ओळख आणि जरी ते होते तरी सुद्धा त्यांच्याने आमचे संबंध अतिशय जिवाळ्याचे होते आणि आम्हालाही वाटत होत की प्रदीप पाटील यांनी सोबत काम करावं शिवसेनेसोबत काम करावं आणि त्या मुहूर्त आज ब्रह्ममुहूर्त सापडला आहे आणि त्याच्या त्यांच्याबरोबर सर्व समाजाचे लोक आहेत सर्व सेलचे अध्यक्ष आहेत आणि सर्व धर्मीय देखील आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने अंबरनाथचा जो विकास आज आपण पाहतोय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपले आमदार बालाजी किनीकर आपले अण्णा वाळेकर आपले सर्व पदाधिकारी आणि सर्वजण आज खरं म्हणजे अंबरनाथ एक छोटं शहर असून अब्दुल आहे आणि आपले सगळे लोक आहेत सुभाष आहे आपला सुनील आहे खर म्हणजे अंबरनाथ छोट शहर असून देखील अंबरनाथ आणि आताचा अंबरनाथ बदल झालाय बदल झालाय ना म्हणजे परिवर्तन झालेलं आहे विकासाच्या माध्यमातून देखील पूर्वी आपण एकदा पाहिलं पूर्वी की खड्ड्यात <ड़ीग> रस्ते का रस्त्यात खड्डे असं माहीत आपल्याला परंतु आज सगळे रस्ते चकाचे झाले कॉन्क्रीटचे झाले सगळ्या पायाभूत सुविधा मूलभूत सुविधा त्या ठिकाणी लोकांना दिल्या त्याचबरोबर आपलं प्राचीन शिवमंदिर फेस्टिवल आपला शिवमंदिर फेस्टिवल देखील फार लोकप्रिय झाला आणि म्हणून आज अंबरनाथ शहर आज फक्त महाराष्ट्रात नाही एक राष्ट्रीय स्तरावर अंबरनाथचं नाव त्या ठिकाणी झालेलं आहे म्हणजे अनेक विकास प्रकल्प अगदी शूटिंग रेंज पासून स्विमिंग पूल पासून काय काय भरपूर आहे जे इतर शहरामध्ये नसेल ते अंबरनाथ शहरामध्ये आहे हे अंबरनाथ शहराचं वैशिष्ट्य आहे मेडिकल कॉलेज आहे नाट्यगृह आहे एू पी एस सी एम पी एस सी भवन अभ्यासिका सगळं आणि म्हणून एक प्रगत अंबरनाथ शहर विकसित अंबरनाथ शहर हे त्या ठिकाणी नावारूपाला येत आहे आणि खरं म्हणजे अंबरनाथ शहर वाढते आहे मुंबईतले लोक एक थोडी ठाण्यात यायचे आता ठाण्यामधून अंबरनाथकडे सारखं राहिले त्यामुळे वाढत्या शहराच्या गरजा लक्षात घेऊन मूलभूत सुविधा देण्याचं देखील काम आपण त्या का ठिकाणी करतो आणि आता मला वाटतं विरोधी पक्ष तिकडे शिल्लक कोणीच राहणार नाही सगळे आपले सत्तेच्या बाजूने सगळे विकासाच्या बाजूने या ठिकाणी आणि जो काही विकास राज्यात आपण करतोय गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून या राज्याचा सर्वांगीण विकास करत असताना अंबरनाथ शहराचा देखील विकास होतो आणि म्हणून अनेक लोक विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी आपल्यासोबत येत आहेत आणि म्हणून इतर शहरातले इतर जिल्ह्यातले लोक देखील दररोज प्रदीपजी रोज, रोज प्रवेश चाललो आहे आणि खरं म्हणजे ते येताना आपलं काम बघतं या राज्यामध्ये जे काय आपण निर्णय घेतो म्हणजे विकास प्रकल्पाचे असतील किंवा सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय शेतकरी असतील कामगार असतील महिला भगिनी असतील तरुण असतील ज्येष्ठ लोक असतील या सगळ्यांच्याच बाबतीमध्ये उद्योग असतील आणि म्हणून हे राज्य जे आहे हे पुढे चाललं आहे वेगाने याची प्रगती होते आहे आणि म्हणूनच लोक आज आपल्याबरोबर येत आहेत त्यामुळे आज तुमचं मी मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो तुम्ही जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास त्याला कडा जाणार नाही तशा माझे सर्व कार्यकर्ते तसे नवीन कार्यकर्ता प्रदीप पाटील आणि त्यांची सर्व टीम यांना माझ्या सर्व शिवसेनेच्या प्रमाणे माझ्याकडून तुम्हाला सहकार्य मिळेल प्रेम मिळेल आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा महिला आघाडी पण आहे आणि त्यावेशला कोल्हापूर हा दहा वाजले तो, ना तो, तो, ना तो प्रकार नाही